वाशी येथील फोर्टिस हॉस्पिटल आणि रेड ॲम्बुलन्स एजन्सी यांनी संगनमताने रुग्णांची आर्थिक लूट केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोविड रुग्णाला अवघ्या 100 मीटर अंतरावरील महानगरपालिका रुग्णालयात हलवण्यासाठी ॲम्ब्युलन्स सेवेच्या नावाखाली रुग्णाच्या नातेवाईकांकडून 4000 रुपये आकारण्यात आले. मात्र प्रत्यक्षात रुग्णाला ॲम्ब्युलन्सऐवजी स्ट्रेचरवरच महापालिका रुग्णालयात हलवण्यात आले.
विषय असा आहे की माझे नातेवाईक आहेत जे, त्यांना मी फोर्टिसला ॲडमिट केलं होतं 3 दिवसापूर्वी. तर तिथून आम्ही पालिकेत हलवण्यात आलेलं आहे आता. आणि मुद्दा असा आहे की आम्हाला जबरदस्तीने ॲम्ब्युलन्स करायला लावली की हा पेशंट घेऊन जाण्यासाठी. तर फोर्टिस मार्फत रेड ॲम्ब्युलन्स ह्यांचं टायअप आहे काहीतरी. रेड ॲम्ब्युलन्सला आम्ही कळवलं की आम्हाला ॲम्ब्युलन्सची गरज आहे. तर पालिकेत नेण्यासाठी त्यांनी 4000 रुपये आकारले आमच्याकडून, सांगून की पेशंट कोविड आहे, पीपी किट लागेल, डॉक्टर लागेल असं सांगून. पण ती गोष्ट त्यांनी काय केलेली नाही आहे. पेशंट स्ट्रेचरवरून आणला, स्ट्रेचरवरूनच पालिकेत घेऊन गेले आणि ॲम्ब्युलन्सचा काही उपयोग केलेला नाही. म्हणजे अशी लूट इकडे रेड ॲम्ब्युलन्सची चालू आहे. म्हणजे माझ्यासारखे सामान्य मला आज कळालं म्हणून मी आज तक्रार देखील दाखल केली पोलीस स्टेशनमध्ये, लेखी तक्रार दाखल केलेली आहे. तर अशी लूट थांबण्यासाठी काहीतरी कारवाई केली पाहिजे.
तर हा प्रकार गंभीर असून प्रशासनाने तातडीने याची दखल घेऊन रुग्णांच्या हिताचे रक्षण करावे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.